पहिलीची ज्यावेळेस पाचवीची बॅच सुरू झाली त्यावेळेसचा एक विद्यार्थी Yogesh Bachhav यांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे घडतांना, आणि हे अतिशय मार्मिक पुस्तक आहे. याच्यातली त्याची भाषाशैली आणि त्यांनी केलेले उपक्रम लहानपणापासूनचे ते वयात येईपर्यंत हा विद्यार्थी अतिशय गुणी विद्यार्थी होता. जसं एखाद्या कापड दुकानदाराला असं वाटतं की आपल्या दुकानात चांगले कापडे कापड पाहिजे विकण्यासाठी, तसं आम्हाला वाटायचं की हा विद्यार्थी आमच्याजवळ असला पाहिजे. असा हा गुणी विद्यार्थी, त्याची भाषाशैली ज्यावेळेस मी त्याचं पुस्तक वाचत होतो त्यावेळेस मला त्यांनी लिहिलेले जे लिखाण बघितलं मी, अतिशय उत्कृष्ट असं लिखाण आहे. लहानपणाची पूर्ण आठवण त्यांनी त्या ठिकाणी दाखवलेली आहे त्याची, आणि प्रत्येक मोठ्या माणसाला लहानपणामध्ये घेऊन जातोय तो या पुस्तकाच्या मार्फत. जो पुस्तक वाचेल त्याला आपलं लहानपण शंभर टक्के आठवेल. जसं त्यांनी काही काही आठवणी अशा छान दाखवलेल्या आहेत की मला सुद्धा माझ्या आठवणी यायच्या की मी लहानपणी काय केलेलं आहे. इतकं चांगलं पुस्तक, छान पुस्तक लिहिलेलं आहे. त्या Yogesh Bachhavला आपल्या विद्यालयातर्फे पुढील लिखाणासाठी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि पर्यंत त्यांनी या ठिकाणी लिहिलेलं आहे. त्याच्या जीवनात आलेले सर्व जे लहान थोर व्यक्ती आहेत या सर्वांची माहिती, विशेष करून म्हणजे आपल्या विद्यालयात तो शिकायला आलेला होता, एकच वर्ष होता, तरी सुद्धा सर्व शिक्षकांची नावे त्यांनी या पुस्तकामध्ये दाखवलेली आहेत. आणि त्याचे मित्र कंपनी, त्याला ज्या ज्या लोकांनी मदत केलेली आहे, ज्या ज्या लोकांनी त्याला मोटिवेट केलेलं आहे किंवा शिकवलेलं आहे, या सर्वांची माहिती त्यांनी या पुस्तकामध्ये दिलेली आहे. अतिशय सुंदर भाषाशैली एकदम उत्कृष्ट अशी त्यांनी लिहिलेली आहे आणि कोणत्याही प्रकारच्या चुका मला या पुस्तकात आढळल्या नाही. इतकं सुंदर पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे. मला असं वाटत होतं की आपला विद्यार्थी कुठेतरी वाक्यरचना करताना तरी एखाद्या ठिकाणी तो सापडेल, पण त्याची एकही चूक मला या पुस्तकामध्ये सापडलेली नाही. अतिशय सुंदर असं पुस्तक आहे. आ, या.